नमस्कार, मी Annasaheb Khandagale, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नफरवाडी. आपण निपुण महाराष्ट्र अंतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीमधील विद्यार्थ्यांची वीस मार्च रोजी अध्ययनस्तर निश्चिती केलेली आहे. सदरील अध्ययनस्तर मोबाईलवरून स्विफ्ट चॅट या ॲपच्या माध्यमातून आपण ऑनलाईन नोंदणी कशी करावी हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण आपल्या मोबाईलमधील स्विफ्ट चॅट हे ॲप ओपन करावे. ॲप ओपन केल्यानंतर वरच्या बाजूला पॅट महाराष्ट्र ही टॅब दिसेल, त्या टॅबला क्लिक करावे. त्यानंतर खालील डाव्या बाजूस चार टिंब ठिपके असलेले दिसतील, त्यावर क्लिक करावे. त्यामध्ये प्रथम क्रमांकावरील होम मेनूला क्लिक करावे. होम मेनूला क्लिक केल्यानंतर आपणासमोर दोन पर्याय दिसतील, त्यापैकी यस या पर्यायावर आपण क्लिक करावे. पुढे आपणाला रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स ही टॅब ओपन करावी लागणार आहे. रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स ही टॅब आपण ओपन केल्यानंतर सिलेक्ट रिस्पॉन्स या पर्यायाला क्लिक करावे. त्यानंतर आपणासमोर वर्ग दिसतील. ज्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती आपणास करावयाची आहे तो वर्ग यामधून आपण सिलेक्ट करावा. मी इयत्ता पाचवी हा वर्ग सिलेक्ट करत आहे. पाचवी इयत्ता सिलेक्ट केल्यानंतर आपणासमोर literacy and numeracy assessment one he tab दिसेल. या टॅबला आपण क्लिक केल्यानंतर पुन्हा आपणासमोर दोन पर्याय दिसतील, त्यापैकी यस या पर्यायावर आपण क्लिक करावे. पुढे सिलेक्ट अ रिस्पॉन्स अशी टॅब ओपन झालेली आपणास दिसेल. या टॅबला आपण क्लिक करणार आहोत. या टॅबला क्लिक केल्यानंतर आपणासमोर आपण निवडलेल्या वर्गामधील विद्यार्थ्यांची नावे दिसतील. यामध्ये प्रथम क्रमांकाचं नाव आहे बाळकृष्ण आजीनाथ चव्हाण. या विद्यार्थ्याची अध्ययन निश अध्ययनस्तर निश्चिती आपण करणार आहोत.
विद्यार्थी निवडल्यानंतर तो विद्यार्थी अध्ययन स्तर निश्चितीवेळी प्रेझेंट होता की ॲबसेंट असे दोन पर्याय आपणासमोर दिसत आहेत. त्यापैकी आपण प्रेझेंट या पर्यायावर क्लिक करणार आहोत. प्रेझेंट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपणाला काही सूचना दिसतील. त्या सूचना आपण काळजीपूर्वक वाचाव्यात. त्या सूचनांच्या खाली वाचन, रीडिंग अशी टॅब आपणाला दिसत आहे. आपण सिलेक्ट केलेला विद्यार्थी वाचनामध्ये कोणत्या स्तरावर आहे ते आपणाला या ठिकाणी नमूद करावायचं आहे. तो विद्यार्थी वाचनामध्ये कोणत्या स्तरावर आहे हे नमूद करण्यासाठी आपण परिशिष्ट तीन याचा या ठिकाणी उपयोग करणार आहोत. उदाहरणार्थ तो विद्यार्थी वाचन स्तरावर नऊ क्रमांकामध्ये आहे. परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. याचा क्रमांक आहे नऊ. तो क्रमांक आपण या ठिकाणी नमूद करणार आहोत. क्रमांक नमूद केल्यानंतर क्रमांकासमोर सेंड बटन आपणास दिसत आहे. त्या सेंड बटनावर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा आपण वाचन स्तर यशस्वीरित्या नोंदवलेला आहे. अशाच प्रकारे आपण लेखन, संख्याज्ञान, संख्यांवरील क्रिया अशी अध्ययन स्तर निश्चिती करू शकतो. अशा प्रकारे आपण मोबाईलवरून निपुण महाराष्ट्र अंतर्गत विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर नोंदवू शकतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.